विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा असो की शालेय जीवन, गणितातील पूर्णांक संख्यावरील मूलभूत क्रियांचे नियम आपल्याला माहीत असलेच पाहिजेत. सर्वप्रथम बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकारांचे हे नियम प्रत्येक इयत्तेला आणि प्रत्येक स्पर्धा परीक्षांना अत्यंत आवश्यक आहेत. सर्वप्रथम आज आपण बेरजेचा नियम पाहू पूर्णांक संख्यावरील. त्यामध्ये इथं मी नियम लिहिले त्याचे तुम्हाला इथं दिसतंय, प्लस प्लस बरोबर आहे प्लस, मायनस अधिक प्लस बरोबर आहे प्लस किंवा मायनस, मायनस मायनस मायनस. म्हणजे ह्या तीन नियमात जर लक्ष ठेवले तुम्ही तर एक लक्षात येईल तुमच्या की जेव्हा दोन संख्यांची बेरीज किंवा वजाबाकी करताना दोन संख्यांचं चिन्ह समान असेल तर उत्तर अधिक, दोन संख्यांचं चिन्ह समान असेल जेच असेल ते उणे, आणि एक संख्या उणे आणि एक संख्या अधिक असेल तर शंभर टक्के त्या दोन संख्यांची नेहमीप्रमाणे वजाबाकी करायची आणि मोठ्या संख्येचं चिन्ह उत्तराला द्यायचं. यावरचं एक एक उदाहरण आपण पाहू. <clears throat> उणे सात अधिक पाच, इथं एक संख्या उणे एक संख्या अधिक अधिक आहे. इथं शंभर टक्के आपल्याला वजाबाकी करायची नेहमीसारखी. मोठ्या संख्येतून छोटी संख्या काढून टाका, येतात दोन, मोठ्या संख्येचं चिन्ह उत्तर उणे. <clears throat> इथं कोणता नियम लागू झाला? इथं लागू झाला. जर ह्याच्याच उलटं असतं सात उणे पाच, इथं देखील वजाबाकी झाली असती, सातमधून पाच गेले दोन राहिले, मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणून दे दिलं तरी गरज नाही, <clears throat> अधिकचं चिन्ह दिलं तरी चालते, नाही दिलं तरी चालते. परत अजून एक उदाहरण, उणे आठ उणे सात, इथं देखील दोन्ही संख्या उणे उणे आहेत. इथं देखील हा नियम लागू होते, दोन्ही संख्या समान चिन्ह उणे उणे, दोन्हीची बेरीज करा, उणे पंधरा आणि चिन्ह उत्तराला उणे. म्हणजे ह्या बेरजेच्या नियमामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा चिन्ह समान असतात तेव्हा येणारं उत्तर त्या दोन्ही चिन्हाला ज संख्येला जे असते तेच उत्तर उत्तराला असते. या इथंच पाहता आठ अधिक सात, आठ आणि सात पंधरा, ह्या दोन्ही अधिक अधिक आहेत, उत्तर अधिक, दोन्ही समान चिन्ह, इथं उणे उणे आहेत, उत्तर उणे, एक उणे एक अधिक, वजाबाकी करा, मोठ्या संख्येचं चिन्ह उत्तराला, एक उणे एक अधिक, उत्तराचं चिन्ह उत्तराला. हा नियम बेरजेचा आणि वजाबाकीला लागू होतो आणि प्रत्येक स्पर्धा परीक्षा आणि शालेय जीवनासाठी अतिशय उपयुक्त. पुढचा नियम उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहू. धन्यवाद.